कराड उत्तरचे आमदार माननीय सुनील सुनील गव्हाणे सुनील गव्हाणेंचा सत्कार विद्यार्थी अध्यक्ष स्वप्नील वाघमारे यांनी करावा अशी मी विनंती करतो. स्वप्नील वाघमारे, सुनील.
गुजरातला घेऊन गेले. अरे मग सगळं जर गुजरातला घेऊन जायचं असेल तर मत मागायला देखील तुम्ही गुजरातला जा, महाराष्ट्रामध्ये मत मागायचं तुम्हाला नैतिक अधिकार. मित्रांनो, हा आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाही.
आवर्जून इथं उपस्थित राहिलेले प्रदेशचे आपले माननीय श्री जयंतजी पाटील अध्यक्ष, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब पाटील, प्रदेशचे युवकचे अध्यक्ष महबूब शेख, प्रदेशचे विद्यार्थीचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, प्रदेशचे उद्योगसेलचे अध्यक्ष नागेश फाटे, जिल्हा अध्यक्ष सुनील माने, जमलेले सर्व आदरणीय व्यासपीठ, तुम्हाला मी हात जोडून माफी मागतो. दोनचा कार्यक्रम आत्ता चालू झाला आहे, तीन तास लेट झाला. तुम्हाला तसदी झाल्याबद्दल मी आपल्या राष्ट्रवादीच्या वतीने मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. तिथे दहिवडीला कार्यक्रम थोडासा वेळ झाला, तिथून वेळ झाल्यामुळे पाटील साहेबांना या इकडे यायला उशीर झाला. पाटील साहेब दोन अडीच तास लोक बसली होती. सोयाबीन काढणी, लोकांचे बरेचसे कामकाज चालू आहे, तरी सुद्धा लोक इथे आली होती, पण वाट बघून गेली. त्यांना त्रास झाल्याबद्दल क्षमा करतो. जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे, सुप्रियाताई आव्हाड साहेब या मान्यवरांचा महाराष्ट्राभर दौरा चालू आहे. या दौऱ्यानिमित्त ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळतोय.
तुम्ही जरा जोरात सर्व स्तरावर पोचा. मागच्या वेळी आलेलो जिल्हा मध्यवर्ती बँकेत आपली बैठक झाली, जिल्हा नाही पार्टी कार्यालयात बैठक झालेली, त्यावेळी आपलं ठरलेलं की पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. अडथळे तर प्रत्येकाला आहे, तिथं बसलेल्या प्रत्येकाला अडथळे आहेत, आपण काही कोणी सत्य नसतो, त्यामुळे अडथळे तर समोर येतच राहणार, पण त्याच्या पलीकडे जाऊन लोकसंग्रह आपला वाढवण्याची गरज आहे आणि तो लोकसंग्रह वाढवण्याचं काम अव्याहतपणाने आपण सगळेजण करूया. आज खरं म्हणजे बराच वेळ झालाय, दोन वाजता येणारे आम्ही इथं आत्ता आलो. खरं म्हणजे तिकडं शिवस्वराज्य यात्रा अकराला म्हणजे पावणे अकरालाच आम्ही पोचलो, पण अमोल कोल्हेंच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना मुंबईहून निघून तिथे यायला जवळपास सव्वा तीन वाजले आणि तोपर्यंत सगळी माणसं थांबलेली होती. आश्चर्य असं की इतका वेळ माणसं थांबतात आणि शिवस्वराज्य यात्रेत आमचे शिवस्वराज्य यात्रेचं म्हणणं काय हे ऐकण्यासाठी इतके तास लोक थांबतात, याचा अर्थ पवार साहेबांच्या नेतृत्वाशी या लोकांचा सगळ्यांचा जिव्हाळा फार जुना आहे. आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या अवस्था बघितल्या तर महाराष्ट्रातलं सामान्य मतदार हा राष्ट्रवादीच्या बाजूनं, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूनं झुकायला लागलेला आहे. तुमची देखील साथ जर तुम्ही केली तर सातारला देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रवादी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी विनंती करतो. खरं म्हणजे कोरेगावची सभा चार वाजता पाच वाजता सांगितलेली, त्यामुळे आता नाही निघालो तर कोरेगावकर आम्ही येणार नाही अशा मनस्थितीत जातील, त्यामुळं इच्छा असूनही जास्त लांब भाषण करत नाही. तुम्ही सगळे उशीर असताना देखील, उशीर झालेला असताना, अचानक हॉल बदलावा लागलेला असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि खास करून दीपक पवार यांनी ही व्यवस्था केली याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सुनील माने यांनी देखील हे आजचा दिवस आमचा तिन्ही सभांच्यासाठी त्या त्या ठिकाणी कॉर्डिनेशन केलं, त्यांचेही आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.